नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करता करता तुम्ही दीपावलीचा आनंद लुटत आहात. आज लक्ष्मी पूजन, अर्थातच आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या घरी सत्ता, संपत्ती, पैसा, प्रतिष्ठा, धनलक्ष्मी वैभव वैभवाने नांदावी. परंतु त्या ठिकाणी आधी सरस्वती नंतर लक्ष्मी, आणि म्हणून तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी सरस्वती ज्यावेळेस तुमच्यावरती प्रसन्न होईल त्यावेळेस लक्ष्मी आपोआपच तुमच्या घरी वैभवाने नांदेल, यात तीळ मात्र शंका नाही. चला तर मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे की स्पर्धा परीक्षा म्हटलं की मराठी व्याकरण हे निर्णायक आहे. मग त्यातल्या त्यात तुमची पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तलाठी भरती असेल, P S I, S T I, S O असेल, एखादी दुसरी सिव्हिल इंजिनिअरिंगची परीक्षा वगैरे असेल, कोणतीही परीक्षा घ्या, अगदी लिपिक टंक लेखकापासून तर उपजिल्हा अधिकारी पदापर्यंत कोणत्याही परीक्षेला मराठी व्याकरण हे निश्चित खात्रीशीर तुम्हाला मेरिटला आणून देणार आहे, कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे. चला चला तर आज आपण एक महत्त्वाचा घटक अभ्यासणार आहोत, अर्थातच तो आहे काय की शब्दांच्या जाती. काय आहे रे तो? शब्दांच्या शब्दांच्या जाती. आता शब्दांच्या जातीच्या संदर्भात विचार करत असताना या घटकावरती परीक्षेला प्रश्न कसे विचारले जातात. परीक्षेला एखादं वाक्य दिलं जातं, समजा प्रश्न असा विचारलेला आहे, पहा प्रश्न असा विचारलाय की काल भारताचा काल भारताचा विजय झाला, विजय झाला, अशा प्रकारचा प्रश्न विचारला. काल भारताचा विजय झाला आणि विजय झाला असा प्रश्न विचारल्यानंतर या शब्दाखाली विजय खाली काय केलं रे, अधोरेखित केलं. आणि अधोरेखित केल्यानंतर मग तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जाईल की अधोरेखित शब्दाची जात ओळखा किंवा नामाचा नामाचा प्रकार ओळखा. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेला समजा विचारला आणि विचारल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पर्याय दिले जातील. पर्यायामध्ये पहिला पर्याय दिला, काय पर्याय दिला रे, मग पर्याय दिला ए की विजय हे कोणत्या प्रकारचं नाम आहे, सामान्य नाम आहे. दुसरा प्रकार दिला या ठिकाणी बी, हे विशेष नाम आहे, विशेष नाम आहे. सी पर्याय पर्याय दिला हे भाववाचक नाम आहे. आणि डी पर्याय दिला सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम. आणि इथं पर्याय दिला धातू साधित नाम. चलो कौन बनेगा करोडपती. काय वाटतं तुम्हाला अंदाजे कोणता प्रकार असेल की विजय, इथं पहा नीट लक्षात घ्या, विजय हे कोणत्या प्रकारचं नाम आहे? विजय या ठिकाणी कोणत्या प्रकारचं नाम आहे? सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे की धातू साधित नाम आहे? काय वाटतं तुम्हाला अंदाजे सांगा तुम्ही. तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा समज गैरसमज असतो, विजय हे प्रॉपर नाउन म्हणजे विशेष नाम आहे, पण तसं नाही. वाक्यात येणारा एकच शब्द आठ प्रकारचं कार्य करत असतो. मग जागा बदलली, कार्य बदलतं. कधी कधी पहा की इथं काल भारताचा विजय झाला. आता विजय म्हटल्यानंतर विजय दाखवता येत नाही, तो अदृश्य स्वरूपामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा जो काही प्रकार वगैरे आहे याला म्हणायचं भाववाचक नाम आहे. हे कोणतं नाम आहे? भाववाचक. जर मी असं म्हटलं असतं विजय पोलीस भरती झाला, विजय टीईटी ला पास झाला, जर असं म्हटलं असतं तर विजय हे प्रॉपर नाउन असतं. परंतु या ठिकाणी विजय सुरुवातीला बरं का, परंतु या ठिकाणी विजय झाला याचा अर्थ हे कोणतं नाव आहे? भाववाचक नाम आहे. मग याच्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे शब्दांच्या जाती म्हणजे काय. शब्दांचे मुख्य दोन प्रकार, विकारी, अविकारी. परत विकारीमध्ये सव्वे, अव्यय, परत सप्रत्यय, अप्रत्यय, परत विकृती, प्रकृती. परत या ठिकाणी तुम्हाला माहित पाहिजे नाम, नामाचे प्रकार, सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार, विशेषण, विशेषणाचे प्रकार, क्रियापद, क्रियापदाचे प्रकार, त्यानंतर क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभय अन्वय अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. हा सर्वच भाग तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मग मित्रांनो, आता तुम्हाला इथं लक्षात घ्यायचं आहे, काय लक्षात घ्यायचंय पहा की इथं परफेक्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की आपल्या पहा बरं का मी काय सांगतो, आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात लक्षात ठेवा, आपल्या बोलण्यात किंवा लिहिण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात. त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा. मग भाषा अभ्यासकांनी त्याचे आठ गट तयार केले. त्या आठ गटालाच शब्दांचे आठ प्रकार किंवा शब्दांच्या आठ जाती असे म्हणतात. दीपावलीचं सीझन आहे, फटाक्यांचा जोर जोरात आवाज येतोय, काही हरकत नाही. चला तर काय दीपावलीचा देखील त्यांना आनंद लुटायचा आहे, आपणही घ्यायचा त्यांच्या बरोबर. आता या शब्दांच्या जातीच्या संदर्भात विचार करत असताना पहा, वाक्यात येणारा एकच शब्द आठ प्रकारचं कार्य करतो. उदाहरण जर पाहिलं तर उदाहरण आहे, पक्षी झाडावर बसले, झाडावर बसले, पक्षी झाडावर बसले.
पतंग वर गेला, पतंग वर गेला. तू त्या राजपुत्राला, तू त्या राजपुत्राला वर, तू त्या राजपुत्राला वर. वर पिता मुलाच्या लग्नात, मुलाच्या लग्नात तोऱ्यात मिरवत होते, मुलाच्या लग्नात तोऱ्यात मिरवत मिरवत होते. आता या ठिकाणी पहा बरं का, किती वाक्य दिलेले रे, किती वाक्य दिले? एक, दोन, तीन आणि हे चार वाक्य दिलेले. पण या चारही वाक्यामध्ये इथं पहा, तुम्ही जर बारकाईने विचार केला, इथं वर आहे, इथं देखील वर आहे, इथं पण वर आहे आणि इथे पण वर आहे. म्हणजे चारही वाक्यात वर वर आलेले आहे. जागा बदलली, शब्दाचं कार्य बदललं. पहा, जसं मी आईच्या दृष्टिकोनातून मुलगा आहे, पण बायकोच्या दृष्टिकोनातून नवरा आहे, मुलीच्या दृष्टिकोनातून तिचा बाप आहे, कोणाचा तरी काका आहे, कोणाचा तरी चुलता आहे. याचा अर्थ जागा बदलली, कार्य बदललं. आता तू त्या राजपुत्राला वर, वर म्हटल्यानंतर इथं काय आहे रे? शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय. त्याच्यानंतर पतंग वर गेला, वर गेला याचा अर्थ ही क्रिया झाली, हे क्रिया विशेषण आहे. काय आहे रे? क्रिया विशेषण आहे. तू त्या राजपुत्राला वर, वर हे क्रियापद आहे. वर काय म्हणून आले रे? क्रियापद म्हणून आलं. वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात मिरवत होते, हे काय झालं रे? विशेषण झालं. काय झालं? विशेषण झालं. म्हणून आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की या ठिकाणी वर हे शब्दयोगी अव्यय आहे, वर हे क्रियाविशेषण अव्यय आहे, वर हे वाक्याच्या शेवटी क्रियापद आहे, वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात मिरवत होते हे विशेषण आहे. म्हणजेच वाक्यात येणारा एकच शब्द आठ प्रकारचं कार्य करतो, त्यालाच शब्दांच्या आठ जाती असे म्हणतात. ओके, मग आता इथं जर आपण पाहिलं तर याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे शब्दांच्या जातीमध्ये हे आहे शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जातीमध्ये किती प्रकार आहे रे? तर शब्दांच्या जातीचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे हे आहे त्याचे दोन प्रकार आहेत. किती प्रकार आहे रे त्याचे? दोन. दोन मध्ये इथं पक्क लक्षात ठेवा, इथं पहा एकाचं नाव काय आहे रे? एकाला म्हटलं जातं विकारी जाती. कोणत्या जाती आहेत इथं? विकारी जाती, विकारी जाती.
आणि दुसरा जो काही प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकाराला म्हटलं जातं अविकारी जाती. अविकारी जाती, विकारी जाती आणि अविकारी जाती. आता विकारी आणि अविकारी याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे विकारी आणि अविकारी मध्ये पहा याला काय म्हटलं जातं रे, याला म्हटलं जातं, इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की इथं लिंग, पहा बरं का, लिंग, त्याच्यानंतर वचन, त्यानंतर विभक्ती आणि त्यानंतर काळ. काळ यानुसार बदलणाऱ्या जाती, यानुसार बदलणाऱ्या जाती. ओके. आणि इथं काय आहे रे, लिंग, त्याच्यानंतर वचन, त्यानंतर विभक्ती, त्यानंतर काळ, त्याच्यानंतर काय आहे रे, त्याच्यानंतर विभक्ती काळ. यानुसार यानुसार न बदलणाऱ्या, यानुसार न बदलणाऱ्या जाती. इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग इथला जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना आता तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे असं की इथं मित्रांनो पहा, याला काय म्हटलं जातं रे, याला म्हटलं जातं सव्वे. सव्वे हा शब्द कोणी वापरला, मोरो केशव दामले. आणि याला काय म्हटलं त्यांनी रे, अव्यय शब्द वापरला. सव्वे म्हणजे बदलणारे, अव्यय म्हणजे न बदलणारे. परत या ठिकाणी दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठीचे पाणिनी आहे, त्यांनी प्रत्यय वापर शब्द वापरला सप्रत्यय. सप्रत्यय म्हणजे शब्दांना प्रत्यय लागतात. दादोबा पांडुरंग तर्खडकर. आणि इकडे शब्द काय वापरला रे, अप्रत्यय, अप्रत्यय. मग दुसरी जी काही शब्दांची पद्धत वगैरे आहे त्या शब्द प्रकारामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे ते म्हणजे ही काय असते रे, ही असते विकृती. काय आहे शब्दांची विकृती, विकृती. आणि विकृतीनंतर हा जो काही प्रकार वगैरे आहे याला काय म्हटलं जातं रे, प्रकृती. विकृती आणि प्रकृती. मग याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की इथं किती जाती आहेत रे, चार जाती आहेत. किती जाती आहेत पाहून घ्या, किती जाती आहेत, चार. या चार जातीचा जर विचार वगैरे केला तर पहिली जी जात वगैरे आहे त्या पहिल्या जातीला म्हटलं जातं नाम.
दुसरी जी जात आहे त्याला सर्वनाम. तिसरी जी जात आहे त्याला म्हटलं जातं विशेषण. चौथी जी जात आहे त्या चौथ्या जातीला म्हटलं जातं क्रियापद. काय म्हटलं जातं रे? क्रियापद. आणि इकडे जर पाहिलं तर पाचवी जी जात आहे तिला म्हणायचं क्रिया विशेषण अव्यय. त्यानंतर सहावी जात आहे शब्दयोगी, शब्दयोगी अव्यय. त्यानंतर सातवी जात आहे उभयान्वयी अव्यय. आणि त्यानंतर आठवी जी जात आहे तिला म्हणायचं केवल प्रयोगी अव्यय. आता आपल्याला या ठिकाणी या किती जाती आहे रे? चार. चार जातीचा विचार करत असताना इथं तुम्ही लक्षात घेतलं की ह्या शब्दांच्या चार जाती आहेत. चार जातीमध्ये विकारी, आठ जातीचा इकडं चार इथं चार, चार आणि चार किती झाले? आठ. विकारी, अविकारी, लिंग, वचन व विभक्ती काळ यानुसार बदलणाऱ्या जाती. आणि इकडे कसं आहे? लिंग, वचन, विभक्ती व काळ यानुसार न बदलणाऱ्या जाती. याला काय म्हटलं मोरो केशव दामले यांनी? सव्य. इथं काय शब्द वापरला रे? इकडे काय शब्द वापरला त्यांनी? इकडे सव्वे, इकडे अव्ये. दादोबा पांडुरंग तर्खडकर म्हणतात मराठीचे पाणिनी सप्रत्यय, इकडे अप्रत्यय. ही शब्दांची विकृती. विकृती म्हणजे मूळ रूपामध्ये बदल होतो, ही प्रकृती. जसं राधा, राधा ही प्रकृती आहे. राधाने राधेला, राधाला, बरोबर. याच्यामध्ये किती जाती आहेत? चार. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. इकडे किती जाती आहे? क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभय अन्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. आता आपल्याला या ठिकाणी या प्रत्येक ज्या काही मुख्य जाती आहे, मग त्या मुख्य जाती आणि त्याचे जे काही पोट प्रकार आहे, सब टाईप आहे, याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. चला तर मित्रांनो, आज आपण शब्दांच्या जातीला सुरुवात केली. मी तुम्हाला सांगितलं, शिकवलं, वाक्यात येणारा एकच शब्द आठ प्रकारचं कार्य करतो. तुमच्या आमच्या बोलण्यात एका पाठोपाठ एक शेकडो हजारो शब्द येतात. त्या शब्दांचा योग्य पद्धतीने अभ्यास करता यावा म्हणून भाषा अभ्यासकांनी त्याचे आठ गट तयार केले. त्यालाच शब्दांचे आठ प्रकार किंवा शब्दांच्या आठ जाती म्हणतात. विकारीमध्ये चार आणि अविकारीमध्ये चार. चला तर या ठिकाणी आज आपण थांबतोय. पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये या प्रत्येक जातीचा सविस्तर अभ्यास घेऊन. तोपर्यंत नमस्कार. पुन्हा एकदा दीपावलीच्या किंबहुना आज लक्ष्मी पूजनाच्या तुम्हाला सर्वांना गोड हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Thank you. Thanks.